सोशल मीडियावरती वन्य प्राण्यांचे अनेक व्हिडिओ viral झालेले तुम्ही पाहिले असतील. काही व्हिडिओमध्ये हे प्राणी जंगलात फिरताना किंवा शिकार करताना पाहिलं असेल, तर काहीमध्ये प्राणी संग्रहालयात प्राण्यांची मस्ती आपल्याला पाहायला मिळाली. इतकेच नाही तर काही व्हिडिओ हे असे असतात की ते पाहून धक्काच बसतो. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ viral होत आहे, जो पाहून तुमच्या देखील अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. व्हिडिओमध्ये दोन तरुण एका खोलीत त्यांच्या बेडवर आरामात झोपलेले होते आणि खोलीची खिडकी उघडीच ठेवली होती. यावेळी खिडकीतून अचानक एक काळा बिबट्या वेगाने धावत आला आणि त्यांनी थेट बेडवरच उडी मारली. खोलीच्या आत खिडक्यांना पडदे होते, त्यामुळे तरुण वाचले, कारण बिबट्या पडद्यामध्ये अडकला आणि तो बेडच्या कडेला जाऊन पडला. पडद्यामध्ये तोंड वगैरे गुंडाळला गेल्याने तो हालचाल काही करू शकला नाही. धक्कादायक बाब म्हणजे बिबट्याने बेडवर उडी मारताच ते तरुण घाबरून जाण्याऐवजी चक्क मोठ्याने हसताना पाहायला मिळते. त्यांना बिबट्या पडद्यात अडकला हे पाहून खूप आनंद झालेला आहे. त्यावर अनेकांनी अंदाज मांडला की तो बिबट्या पाळीव असणार आहे, पण त्याने ज्या प्रकारे तरुणाच्या अंगावर झेप घेतली ते पाहून कोणालाही भीती वाटल्याशिवाय राहणार नाही आहे. हा अंगावर काटा आणणारा व्हिडिओ ओडेस्क्यू शुहर नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. अनेकांनी यावर विविध अशा प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सने म्हटलेलं आहे हा कोणता प्राणी आहे, तर दुसऱ्या युजर्सने म्हटलेलं आहे हा प्युमा आहे, तर एका युजर्सने म्हटलेलं आहे या प्राण्याकडे पाहून तो त्याच्या पाळीव प्राण्यासारखा वाटतोय म्हणून त्याने काही केलेलं नाही. तुम्हाला हा थरकाप उडवणारा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.